वाशिम दुर्गादास महाराज यांचे आज अल्प आजारानं निधन. रिसोड तालुक्यातील दापुरी खुर्द या गावचे प्रतिष्ठित कानिफनाथ मंदिराचे पुजारी आणि सेवक दुर्गादास बाबा यांचे 1 डिसेंबर रोजी सकाळी 4च्या दरम्यान निधन झालेलं आहे. त्या ठिकाणी पूर्ण दापोली खुर्द गावामध्ये त्यांची मिरवणूक काढण्यात आली. त्यांच्या समाधीस्थळाला त्यांच्या भेटीकरता हजारो लाखोंच्या संख्येनं एमपीमधून, गुजरातमधून, उज्जैनमधून साधू संत आणि जवळपासच्या पूर्ण जिल्ह्यामधून हिंगोली, वाशिम, बुलढाणा, अकोला, दापुरी, केशवनगर, येवता, कोटा, शिरपूर जवळपासच्या पूर्ण खेड्यांमधून साधू संत मंडळी त्यांना श्रद्धांजली वाहण्याकरता त्या ठिकाणी समाधीस्थळावर भेट करून त्यांची समाधी 20-20 फूट खाली बांधण्यात आली आणि त्या ठिकाणी पूर्ण गावचे, आजूबाजूचे खेड्यातील मंडळी, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सरपंच, ग्रामसेवक, तलाठी मंडळी आणि गावचे सरपंच सदस्य, गावचे गावकरी मंडळी आणि भाविक मंडळी सदस्य आणि प्रत्येक गावचे गावकरी मंडळी त्या ठिकाणी त्या समाजस्थळाला दर्शनाकरता हजर होते. पूर्ण महाराष्ट्रामध्ये वाशिम जिल्ह्याची रिसोड तालुक्यातील दापुरी खुर्द इथं पहिली बार अशी समाधी बांधण्यात आलेली आहे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra News ला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.